नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहेत पाटील यांच्या शेतामध्ये आणि इथं आहे शेवग्याची शेती. तुम्ही जर माझ्या पाठीमागे बघाल ना तर सगळीकडे तुम्हाला शेवग्याची शेती दिसून येईल. आणि आज सध्या मोसम चालू आहे. हे जे अं, झाड असं उंच होत होतं तर त्या उंच होणाऱ्या झाडाला असं थोडं झुकवायची फांदी आणि झुकवून अशी खाली बांधायची, जेणेकरून काय होतंय की जी वर जाऊन उंचीला जाणारा शेवगा आहे ती असा पसरला जात आहे. पसरल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित त्याला कटई करता येईल, म्हणजे शेवगाच्या शेंगा आल्यानंतर तोडून घेता येईल. आता ही अं, पाच सात फूट उंच होतं तर ती आता खाली आली आहे अशी दोरी बांधल्यामुळं. तर त्यासोबत बघा हे बाकीचे झाड तुम्हाला एक दाखवतो सॅम्पल कसं आहे. हा बघा, या अशा दोऱ्या बांधल्यामुळे झाड वर न जाता बाजूला फकाटते आणि शेंगा आल्यानंतर व्यवस्थित तोडता येतात. इथे तुम्हाला शेंगाचं एक झाड दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे <clears throat> आणखीन पुढच्या झाडाला बांधायचं चालू आहे, बरं तुम्हाला बघताना क्षणी लक्षात येईल की कशा प्रकारे काम होतं. बघा आता बघा ही अशा की आता बहर चालू होईल ह्याला. ही शेंगा बघा, ही बारक्या, ह्या अशा, हे असं बऱ्याच दिसतंय. तर तुम्हाला आणखीन बघायचं असेल ना तर आणखीन काही दिवसानंतर एक चांगला व्हिडिओ काढतो, त्याच्यामध्ये तुम्हाला ही शेवग्याबद्दलची पूर्ण माहिती भेटेल.